अभिजीत पाटील माढ्याचे आमदार व्हावेत म्हणून मानेगावच्या तरुणाने केलाय पंढरीला पायी चालत जाण्याचा व पायात चप्पल न घालण्याचा निर्धार. हा नवस या तरुणानं केला होता. तरुण पंढरपूरला पायी निघाला असून 3 महिन्यांपासून तरुण अनवाणी विना चपलेचा आहे. अभिजीत पाटील गावात आल्यावरच तो तरुण चप्पल घालणार आहे. विजयकुमार नामदेव मोटे असं त्या अभिजीत पाटलांच्या तरुण चाहत्याचं नाव आहे. विजयकुमार मोटे हे महावितरण विभागाचे कर्मचारी म्हणून कार्यरत असून ते महावितरणाची कठीण कामं विना चप्पलच करीत आहेत.
अजून एकदा.
मग त्यांनी ते त्याचं स्वप्न पूर्ण करायला सगळी बारकी लेकरं ही गावातली सगळी मित्रमंडळी त्यांना घालवायला आलेली होती. तर मी एक आबांचा कार्यकर्ता आणि ही माझा मित्र या नात्याने एक सांगतो की आबांपाशी काय सांगायचं की मूर्ती, शिवाजी महाराजांची मूर्ती आणि राम मंदिरात राहिलेलं थोडं काम हे पूर्ण व्हावं, हीच आपल्या सगळ्यांचं तिथं मागणं असेल विठ्ठलापाशी. बरं का? जय श्रीराम.
विजयकुमार मोठे अभिजित आबा 3 महिन्यापूर्वी मानेगावमध्ये आल्यानंतर आबा आमदार व्हावे यासाठी यांनी 3 महिन्यापूर्वी चपलाचा त्याग करून आबासाठी आज आबा आमदार झाले. ते त्यांचा त्यांचा ही आबा आमदार झाल्यामुळे त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ते आज पंढरपूरला पायी चालत चालले आहेत. सगळ्यात मोठा 3 महिन्याचा त्याग आज करत असताना आज ते MSEBत कामाला आहेत. प्रत्येक ठिकाणी चप्पल हा लागणारा विषय आहे त्यांच्यासाठी, तरी पण एवढ्या मोठ्या गोष्टीचा त्याग करून आबासाठी त्यांनी चप्पल पाळली 3 महिन्यापूर्वी आणि आज 3 महिन्यानंतर ते नवस पूर्ण करण्यासाठी विठ्ठलाच्या चरणी चाललेले आहेत. तरी समस्त मानेगाव कडून त्यांना हार्दिक.